जुन्नर तालुक्यात बिबट्यांचे दर्शन होणे हे काही नवीन राहिले नाही. इथल्या नागरिकांना कधी ना कधी बिबट्या हा दिसतोच, पण एकाच वेळी तीन बिबट्यांचं दर्शन होणे हे दुर्मिळ आहे. असेच एक दृश्य नारायणगाव इथे जुन्नर रस्त्यावरील साई मंदिराच्या जवळ दिसले. तीन बिबटे एका CC कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. तोच व्हिडिओ आता आपण पाहतोय. बिबट्या येतोय, तो बिबट्या परत जातो, त्यामागे तीन बिबटे येतात. तीन बिबट्यांचा कळप हा मुक्तपणे रस्त्यावर पळतोय.